बघा, एका संख्येला सातने भागले असता त्याच्या येणाऱ्या उत्तरामध्ये एकशे सत्त्याण्णव मिळवले तर अंतिम उत्तर दोनशे सहा येते, तर ती संख्या कोणती सर? लक्ष द्या, ती संख्या जिचं गणितामध्ये वर्णन एक संख्या असं आलं लेकरांनो, ती संख्या किंवा एक संख्या आपण यक्स गृहीत धरू. लक्ष द्या, एका संख्येला सातने भागले असता हे समीकरणबद्ध करायचं कसं, तर यक्स भागीला सात आणि त्याच्या येणाऱ्या उत्तरामध्ये एकशे सत्त्याण्णव मिळवले म्हणून इथं अधिक एकशे सत्त्याण्णव, तर अंतिम उत्तर दोनशे सहा येते. मग इथं बराबर हे दोनशे सहा. ओके, लक्ष द्या, यक्स छेद सात हा अपूर्णांक असाच मांडा. दोनशे सहाकडे जाताना हे एकशे सत्त्याण्णव वजा स्वरूपात मांडावे लागतात. आता लक्ष द्या, यक्स छेद सात बराबर ही वजाबाकी नऊ. ओके, आता या यक्सला एकटं करा, नऊकडे जाताना हे सात आता नऊ सोबत गुणिला. यक्स म्हणजे काय, तर हा गुणाकार त्रेसष्ट. ओके, ती संख्या कोणती? त्रेसष्ट, जिला सातने भागले असता त्याच्या येणाऱ्या उत्तरामध्ये एकशे सत्त्याण्णव मिळवले तर अंतिम उत्तर दोनशे सहा येते. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.